नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, हे आपण ऊस लावायसाठी सरी सोडलेली आहे. पाच फुटाचे बेड आहेत आणि बेडवर आपण हरभरा टोकन करतो आहे. आता मी आणि माझी बायको हे दोघं मिळूनच करतो हे सगळं. तर या बेडमध्ये जे आहे ना, आपण अगोदर खात असा म्हणजे सरी सोडायच्या अगोदर खात फेकून दिला होता, जेणेकरून तो नंतर ऊसाला पण लागू होणार आहे आणि हरभऱ्याला पण लागू होणार आहे. आता आपण हरभरं निवडले काही अंकुरचं चिराग, हे जसं आपलं जॅकी ब्याण्णव अठरा वगैरे आहे ना, त्या क्वालिटीचीच व्हरायटी आहे. आता हे मध्ये हर ऊसाच्या ह्याच्यामध्ये लावायचं उद्दिष्ट काय माहिती आहे का? आता सध्या चालू आहे नोव्हेंबर महिना, अजून एक महिना तरी आपण ऊस लावणार नाही याच्यामध्ये, महिना बिन सव सव्वा दीड महिना पण. त्याचं कारण काय माहिती आहे का, आमच्याकडं काय आमचे ऊस लवकर जात नाहीत, त्याच्यामुळे थोडा उशिरा जरी लावला तरी मस्त एक नंबर ऊस येते. आणि राहिला विषय हरभऱ्याचा, तर हरभरा आता पेरून आपण समजा दीड महिन्यानं जरी ऊस लावलो तर त्यावेळेस हर हरभरा एकदम फुलाच्या कंडिशनमध्ये असतो. आणि त्यावेळेस जर आपण याच्यामध्ये ऊस लावला तर ऊस वापून येईपर्यंत हरभरा एकदम असं निभरून गेल्यासारखा होतं आहे, म्हणजे खायच्या कंडिशनला येईल. ऊसाला पण वापायला कमीत कमी वीस पंचवीस दिवस जातात. मग त्याच्यामध्ये हरभऱ्याचे जर दोन महिने आणि त्याच्यापेक्षाही जास्त म्हणजे काळ जर संपत असेल तर मग हरभऱ्यात तर ऊसामध्ये काही कॉम्पिटिशन होणारच नाही. आणि आपण एका सरीवर हा जी पाच फुटाचा बोध आहे म्हणजे सरी आहेत ना, त्याच्यावर एका ह्याच्यावर एकच काकरी आपण टोकन करतो आहे. आणि सोबतच याच्यामध्ये आपण ड्रीप आतरणार आहे बरोबर हरभऱ्याला त्याच काकरीवर, आणि नंतर न तेच ड्रीप काढून आपण साईडला ऊसामध्ये घेणार आहोत. तर हे आपलं असं नियोजन आहे. आता मी व्हिडिओ याच्या नंतर पण बनवीन. मी आता खूप दिवस झालं व्हिडिओ यावर्षी बनवले नाहीत आपण, तर आपण आता इथून पुढं हरभऱ्याचा व्हिडिओ बनवतो मस्त, आणि आपण काय काय नियोजन केले ते पण सांगतो. आता या आमच्या घरच्या घरी चालू आहे. हे टोकन मशीनबद्दल तर सगळ्याला आता माहिती झाली. हरभऱ्याला व्यवस्थित औषध वगैरे लावून पेरणी चालू आहे आपली.
याला आपण कार्बेंडिझम आणि मॅनकोजेप जे आपल्या बऱ्याच बुरशीनाशक ह्याच्यामध्ये आहे ते आपण जरा थोडंसं वलसर करून लावून टाकलेलं आहे, जेणेकरून त्याला बुरशी लागणार नाही. बियाण्याची बीज प्रक्रिया व्यवस्थित करून जेवढं आपण पेरल ना तेवढ्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. घेतो पेरून.